म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीत शेवटच्या क्षणी झालेल्या एका निर्णयाने संपूर्ण राजकीय गणितच बदलून टाकले आहे. शेखर_गोरे यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय ठरला म्हसवडच्या राजकारणातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट. निवडणुकीपूर्वी विविध चर्चा, वेगवेगळ्या शक्यता आणि तर्कवितर्क सुरू असतानाच ऐनवेळी शेखर_गोरे यांनी भाजपला साथ देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय अचानक असला तरी तो पूर्णपणे विचारपूर्वक आणि रणनीतीचा भाग असल्याचे आता निकालातून स्पष्ट झाले आहे. शेखर_गोरे यांच्या या भूमिकेमुळे म्हसवड नगरपालिकेतील भाजप समर्थित सर्वच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. केवळ सदस्यच नव्हे तर नगराध्यक्षपदावरही भाजपचाच उमेदवार विजयी झाल्याने नगरपालिकेवर एकहाती सत्ता प्रस्थापित झाली आहे. या विजयामागे कार्यकर्त्यांचे मेहनतीचे योगदान असले तरी सर्वाधिक चर्चा होत आहे ती शेखर_गोरे यांच्या राजकीय चाणाक्षपणाची. शेवटच्या क्षणी टाकलेला हा डाव इतका अचूक ठरला की संपूर्ण निवडणुकीचा प्रवाह भाजपच्या बाजूने वळला. आज म्हसवड शहरासह परिसरात एकच चर्चा आहे, शेखर_गोरे यांनी शेवटच्या क्षणी केलेला हा डाव खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरला. राजकीय वर्तुळात त्यांच्या या निर्णयाकडे दूरदृष्टी, योग्य वेळेची निवड आणि नेतृत्व क्षमतेचे उदाहरण म्हणून पाहिले जात आहे. या यशामुळे शेखर_गोरे यांचे राजकीय वजन अधिक वाढले असून आगामी स्थानिक आणि तालुकास्तरीय राजकारणात त्यांची भूमिका निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हसवड नगरपालिकेच्या या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, राजकारणात योग्य वेळेला घेतलेला एक निर्णय संपूर्ण चित्र बदलू शकतो आणि हाच निर्णय शेखर_गोरे यांच्या बाबतीत भाजपसाठी विजयाचा मार्ग ठरला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.